हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आजची रेसिपी आहे झणझणीत, चमचमीत, चटकदार आणि गावाची आठवण करून देणारी अशी ही आजची रेसिपी आहे. चला तर व्हिडिओला आपण लगेच सुरुवात करूया. ही रेसिपी काय आहे हे तुम्हाला व्हिडिओ पुढे कळेलच. इथे आपण काकडी मिरच्या घेतल्या आहे जवळजवळ वीस ते बावीस आणि लवंगी मिरच्या जवळजवळ चार पाच. स्वच्छ धुवून कोरड्या करून आपण तेलात ह्या तळून घेणार आहोत. थांबा थांबा, घाबरू नका, इतकं तेल वापरणार नाही आहोत. आपल्याला फक्त मिरच्या तळण्यापुरतं हे तेल हवं आहे. नंतर आपण तेलातनं मिरच्या काढून घेणार आहोत, त्यामुळे इतकं तेल आपल्या रेसिपीला वापरणार नाही आहोत आपण. इथे मी जवळपास दोन कांड्या इतका लसूण घेतला आहे. आता हा लसूण तोही सालासह, हं सालासह लसूण वापरला की त्याची चव भन्नाट लागते आणि ते पौष्टिकही असते. लसणाच्या सालामध्ये vitamin A, C, E, antioxidant आणि भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे लसणाचा वापर कधीकधी सालासह केलेला चांगला असतो. चवीनुसार मीठ. आणि छान ह्या मिरच्या आपल्या परतवून झाल्या आहेत अशा प्रकारे आणि आपण ह्या मिरच्या काढून घेणार आहोत. मस्त आता ह्या सर्व मिरच्या आणि लसूण आपण खलबत्त्यात टाकून छान कुटून घेणार आहोत. आपल्या ह्या मिरच्या छान खलबत्त्यात कुटून तयार आहेत. अशा प्रकारे आपण ह्या सर्व मिरच्या लसूण कुटून घेतला आहे आणि हा तयार आहे आपला चमचमीत झणझणीत असा ठेचा. काय आली ना गावाची आठवण? वाह, ही डिश तर माझी फेवरेट आहे. आणि तुमची? असा मिरचीचा ठेचा बघितला की मला माझ्या आजीची आठवण येते आणि तुम्हाला कुणाची आठवण येते हे मला कमेंटमध्ये कळवा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.